जय हनुमान चरी. आपण क्रीडांगण क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 1 वरती वरीदेवी देरंड विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर या चारही संघांनी आपापल्या मैदानासाठी तयार राहायचं आहे. आपल्याला पहिला पुकार. लाईनअप करा. सत्कार आहे. लाईनअप करून घ्या दोन्ही संघांना. कोणाच्या हस्ते? कोणाच्या हस्ते?
महेंद्र चेंबुलकर, हां, लिहून घ्या. नितीन नार्वेकर, रवींद्र चेंबुलकर, रवींद्र चेंबुलकर, अविनाश चेंबुलकर, अविनाश चेंबुलकर आणि गणेशजी गोलेकर. सत्कार एक घ्यायचा. हा रायगड श्री आहे, रायगड श्री आहे ना, त्याचा सत्कार घ्या.
आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती एक सत्कार घेतोय. अर्थात रायगड श्री अमित ठाकूर या खेळाडूचा आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती सत्कार घेतोय आणि ते सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय या ठिकाणी गणेश गुलेकर, महेंद्र चिंबुलकर, नितीन नार्वेकर, रवींद्र चिंबुलकर आणि अविनाश चिंबुलकर आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती चला. आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी सत्कार मूर्ती आहे खेळाडू अमित ठाकूर अर्थात नवकिरण भेंडखळ रायगड सी अर्थात अमित ठाकूर याचा आपण त्या ठिकाणी सत्कार करतोय. आपल्या शुभ हस्ते गणेश गुलेकर, महेंद्र चिंबुलकर, नितीन नार्वेकर, रवींद्र चिंबुलकर, अविनाश चिंबुलकर या सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती सत्कारासाठी जायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या महान खेळाडूचा सत्कार होतोय. अर्थात नवकिरण भेंडखळ संघाचा रायगड स्थित अमित ठाकूर. सन्माननीय नितीनजी नार्वेकर यांच्या शुभ हस्ते शाल आणि त्याचबरोबर पुष्पगुच्छ आणि एक या स्पर्धेची गोड आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन या गुणी खेळाडूचा सत्कार केला जातोय. सत्कार मूर्ती अमित ठाकूर, नवकिरण भेंडखळ. दुसऱ्या फेरीच्या मॅच मध्ये आपण बघतोय जिथे नवकिरण भेंडखळ विरुद्ध TBM Karavi ही लढत, पेन विरुद्ध उरण असे दोन दिग्गज संघ या ठिकाणी झुंज द्यायला सज्ज झालेले आहेत. एक जबरदस्त मुकाबला या स्पर्धेतला आपण पाहणार आहोत. उरण विरुद्ध पेन.
क्रीडांगण क्रमांक 2 वरचा लढत आपण बघतोय त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती जो सामना सुरू आहे त्यामध्ये जय भवानी वाशी विरुद्ध झुंझार कणे. आपण स्कोरबोर्ड चेंज करायचा आहे, डिजिटल स्कोरबोर्ड. क्रीडांगण क्रमांक 2 तिकडे जय भवानी वाशी आणि झुंझार कणे. आपण जो सामना 2 वरती चालू आहे तो स्कोरबोर्ड बदली करायचा आहे.
अरे पाण्याची बॉटल घेऊन जा आणि होत नाही त्याच्यावर.
सामना सुरू झालेला आहे. भेंडखळ विरुद्ध या ठिकाणी आपण पाहतोय तो म्हणजेच काराबी असा सामना. 1-1 गुणांनी सुरुवात झाली. जर्सी नंबर 8 बघतोय आपण इथे, जबरदस्त रनिंग किक. TBM Karabi संघाचा आघाडीचा रायडर या ठिकाणी रनिंग किक मारतोय आणि या ठिकाणी पॉइंट प्राप्त करतोय. हर्ष रेडवरती भेंडखळ संघाचा एक आघाडीचा वेगवान रायडर, चपल रायडर, जबरदस्त स्टॅमिना या खेळाडूकडे आहे, तो म्हणजे जर्सी नंबर 10 रेडवरती नवकिरण भेंडखळचा हर्ष रेडवरती आपण पाहतोय. 7च्या डिफेन्स मध्ये रेड करतोय. सावध पवित्रा रिक्त हाताने परतलाय. खाली रेड बघतोय जिथे काराबी संघ 2-1 अशा आघाडीवरती आहे, त्याला प्रत्युत्तर साहिलचा यावेळेला रेडवरती आहे. साहिल रेडवरती रनिंग किक मारण्याचा प्रयत्न होता. कव्हरवरती, राईट कव्हरवरती आक्रमण होतं, जे ते अमित धुमाल आहे तिकडे आक्रमण होतं, परंतु यश येत नाही. रिक्त हाताने परतलाय. भेंडखळ 1 गुणांवरती तर 2 गुणांवरती आपण बघतोय काराबीला. क्रीडांगण क्रमांक 2 वरती मात्र 4-4 अशी लढत. इथे डुबकी होती मात्र डुबकी यशस्वी होत नाही आहे. चेन लावलाय, साखली लावले आणि त्या साखलीमध्ये फसवलाय रायडरला. नवकिरण भेंडखळ संघाचा रायडर बाद झालाय. 3-1 असा फरक या मॅच मध्ये. अत्यंत जबरदस्त सुरुवात TBM Karabi संघाची. ज्या संघामध्ये हर्ष आहे, ज्या संघामध्ये अमित ठाकूर आहे, अशा संघाला बॅकफुटवरती नेलाय पहिल्याच काही सेकंदामध्ये. तर क्रीडांगण क्रमांक 2 वरची लढत आपण बघतोय जय भवानी वाशी विरुद्ध झुंजार कणे. 4-4 अशा फरकाने समसमान गुणांवरती सामना सुरू आहे. हर्षची दुसरी रेड ती सुद्धा रिक्त रेड केले. लागोपाठच्या 2 रेड रिक्त पाहतोय. साहिल पुन्हा एकदा रेड वरती दुसरी रेड घेऊन येतोय. 5 डिफेन्स बोनस ऑफ आहे आणि अशा वेळी डीप मध्ये रेड चेन लावलाय. जबरदस्त या मॅच मध्ये जबरदस्त सांघिक कामगिरी, सपोर्ट चांगला आला होता, अत्यंत चांगला चेन लावला गेला आणि इथे मात्र रायडर बाद झाला, तो साहिल बाद होतोय. गुण प्राप्त होतोय ते भेंडखळ संघाला. उरण तालुक्यातला एक बलाढ्य आणि बलवान संघ नवकिरण भेंडखळ, सूर्यकांत ठाकूर यांच्या गावचा संघ ज्यांना छत्रपती पुरस्कार प्राप्त झाला या रायगड जिल्ह्यामध्ये कार्यवाहक म्हणून ज्यांची कामगिरी या रायगडमध्ये खूप मोठी होती, असे सूर्यकांत ठाकूर यांच्या गावचा हा संघ म्हणजेच नवकिरण भेंडखळ. हर्ष रेडवरती आलाय, पुन्हा एकदा तिसरी रेड हर्षी असेल. साच डिफेन्स आणि जबरदस्त चैन, जबरदस्त कव्हर लागलाय या ठिकाणी आपण बघतोय सुशांत मोकल आणि त्याचा साथीदार या ठिकाणी खूप चांगली कामगिरी करतोय. आणखीन एक पॉइंट प्राप्त होतोय. कारावी संघ 4 वरती, 2 वरती आहे तो भेंडखळ. त्याच वेळेला आघाडीचा रायडर डीप मध्ये रेड आणि त्याच वेळेला फसलाय, शॉक आउट झालेला आपण बघतोय. या ठिकाणी असलेल्या लाईनला तो लागला आणि त्यानंतर शॉक आउट पद्धतीने बाद झाला. पॉइंट प्राप्त होईल भेंडखळ संघाला. इथे 3-4 असा फरक या मॅच मध्ये. भेंडखळ संघाचा 19 नंबर जर्सीचा अत्यंत चपल आणि किरकोळ बांध्याचा रायडर रेडवरती आहे. 6च्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा डुबकी फसले, जबरदस्त क्षेत्ररक्षण. डुबकीचा प्रयोग नक्कीच चांगला होता, परंतु तिथे डुबकी सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय चेन मध्ये फसवलाय आणि आणखीन एक रायडर भेंडखळ संघाचा बाद होतोय. 5च्या डिफेन्स मध्ये रेडवरती TVM Karavi संघाचा रायडर जर्सी नंबर 7 रेडवरती. टोटचचा प्रयत्न होता, यश मिळत नाहीये, प्रयत्न करतो, बॅक किकचा प्रयत्न, विविध पद्धतीचे गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न. पहिल्यांदा आपण बघितला होता का या ठिकाणी हाताने मारण्याचा प्रयत्न, नंतर टोटचचा प्रयत्न, नंतर बॅक किक, अशा तिन्ही प्रयोग केले, परंतु तिन्ही प्रयोग अनसक्सेसफुल झालेत. रिक्त हाताने परतला, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी जातोय तो जर्सी नंबर 07 भेंडखळ संघाचा रायडर रेडवरती आहे. 3-5 असा मॅच क्रीडांगण क्रमांक 1 वरती. 2 वरती आपण पाहतो जिथे जय भवानी वाशी विरुद्ध झुंजार कणे 7-5 अशा फरकाने अत्यंत सुंदर पॉइंट या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल आला होता आणि त्याच डिफेंडर्सला या ठिकाणी टिपलंय, एक गुण वसूल करतोय. 4-5 अत्यंत रोमहर्षक मॅच होणार आहे. ज्या अपेक्षेने आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती मॅच जो सुरू झाला होता, जिथे दोन तालुक्यातले संघ आणि ते सुद्धा उरण आणि पेण तालुक्यातले संघ झुंज देत आहेत.
तर क्रीडांगण क्रमांक 2 वरची लढत आपण बघतोय. दोन्ही संघ पेन तालुक्यातले, जय भवानी वाशी विरुद्ध झुंझार कणे हे दोन्ही पेन तालुक्यातले संघ आहेत. सर, आपण बघतोय आजच्या स्पर्धेला पेन तालुक्याच्या संघाने जास्त उपस्थिती दिली. उरण तालुक्यातला एक संघ आपण बघितला तर त्या ठिकाणी रोहा तालुक्यातले काही संघ उपस्थित झाले आणि आज आपण ही स्पर्धा पुढे नेताना आपण बघतोय जिथे पेन तालुक्यातले संघ मात्र खूप सारे या ठिकाणी उपस्थित राहिले होते. हर्ष रेडवरती जर्सी नंबर 10, 6चा डिफेन्स आहे, बोनस ऑन अशा वेळेस रेडवरती पुन्हा एकदा रिक्त रेड. प्रत्येक रेड आजची ज्या 4 रेड केल्या त्या चारही रेड या ठिकाणी रिक्त केल्यात, खाली केलेले आहे. कुठलाही पॉईंट अजून सुद्धा हर्षला प्राप्त नाहीये. खाली रेड सुद्धा खूप महत्वाचे असते या आधुनिक कबड्डीमध्ये. यावेळेला डीप मध्ये रेड पुश केलाय, जबरदस्त डॅश, अप्रतिम डिफेन्स, अप्रतिम क्षेत्ररक्षण नवकिरण भेंडखळ संघाचं. पॉइंट मध्ये बरोबरी आले, 5-5 असा मॅच, दोन्ही बाजूला 5 गुण पाहतोय आणि याच वेळेला हर्षी पुन्हा एकदा रेड, 4 रेड केल्यात आतापर्यंत, कुठलाही पॉइंट नाही आहे, रिक्त रेड केल्यात. आता मात्र बोनस ऑफ आहे, 5च्या डिफेन्स मध्ये डीप मध्ये रेड करतोय, अगदी खोलात. आक्रमण मात्र डुबकी फसले की काय, जबरदस्त चेन साखलीमध्ये पकडलाय, जबरदस्त डिफेन्स होतोय इथे मात्र खूप चांगली कामगिरी. हर्ष पहिल्यांदाच कोर्टच्या बाहेर, 5व्या रेडवरती कुठलाही पॉइंट नाही आहे. जिथे आपण आजचा हर्ष खेळ आपण बघतोय, अनसक्सेसफुल रेड, कुठलाही पॉइंट नाही आहे, एक वेळा बाद झालाय तो.
हल क्रीडांगण नंबर 2 वर जय भवानी वाशी विरुद्ध झुंजार कणे 6-12 असा गुणफलक. तर क्रीडांगण नंबर 1 वर TBM Karavi 7, Navkiran Bhendkhal 5. दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. ज्या संघांना पुढील पुकार दिलेले आहेत तिसऱ्या पुकाराला एका मिनिटात हजर राहावं लागेल. पिंट्या नार्वेकर साहेबांकडून सूचना केली आहे, जो संघ एका मिनिटात हजर राहणार नाही त्या संघात सुद्धा दुसऱ्या फेरीत सुद्धा बाद केला जाऊ शकतोय.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती दुसरा पुकार देतोय वादल खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान सरी. आपल्या दोन्ही संघांना दुसरा पुकार क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण सामना संपता क्षणी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. दुसऱ्या फेरीचे सामने आहेत, अजिबात विलंब चालणार नाही आहे, हे लक्षात घ्या.
साहिलची रेड आपण बघतोय. साहिलला मागच्या वेळेला रेडवरती बाद झाला, पुश केला होता, जबरदस्त डॅश केला होता आणि अशा वेळेस तो बाद झाला. आता मात्र अगदी सावध सुरुवात केले. 8-5 अशा फरकाने 3 गुणांनी आघाडीवरती TBM Karavi भेंडकलच्या विरुद्ध आपण बघतोय हर्ष कोर्टच्या बाहेर आणि त्यानंतर 5 डिफेन्स आहे. 5च्या डिफेन्समध्ये साहिलची रेड.
नवकिरण भेंडखळ म्हटलं तर सिद्धार्थ ठाकूर, अमित ठाकूर, हर्ष घरत वादळी खेळी मैदानात पाहायला मिळेल. परंतु जखडून ठेवलंय अर्थातच TBM Karavi संघानं. अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे, काही शक्य आहे, कारण अमित ठाकूर सारख्या भेदभिंत मैदानात आहे, काही शक्य आहे. पुढील होणारा सामना क्रीडांगण नंबर 1 वर 2 वर वादळ खारीकपाडा विरुद्ध जय हनुमान चरी. क्रीडांगण नंबर 1 वर मरीदेवी धेरण शिवशंभो पाटणेश्वर. आपणास फायनल कॉल, जय तयार राहायचं. जय भवानी वाशी संघानं बंटी बांधणकरची पालखी उचलली असं म्हणावं लागेल. काय क्षेत्ररक्षण झालंय, रोखला गेलाय मारू, त्याला प्रत्युत्तर असेल सूरज. जय भवानी वाशी संघाकडून.
13-6 असा गुणफलक वाशी विरुद्ध कणे असा सामना क्रीडांगण क्रमांक 2 वरती वाशी आघाडीवरती 7 गुणांचा लीड घेतलाय. सेकंड हाफचा खेळ सुरू झालाय क्रीडांगण क्रमांक 2 वरती, जेथे 7 गुणांनी आघाडीवरती वाशी संघ आपण पाहतो. तर क्रीडांगण क्रमांक 1 वरती 3 गुणांचा लीड आहे तो TBM Karavi. TBM Karavi संघाचा साहिल रेडवरती, जर्सी नंबर 12 रेडवरती 5 डिफेन्स बोनस ऑफ आणि अशा वेळेला रेड करतोय. डीप मध्ये रेड करावा लागेल, येथे टच पॉइंट मिळवावा लागेल साहिलला. मात्र पुन्हा एकदा साहिल चाललाय कोर्टच्या बाहेर, शॉकआउट पद्धतीने बाद होतोय. मागच्या रेडवरती पुश केला होता, आता मात्र स्वयंचलित बाद झालेला आपण बघतोय. साहिल या मॅच मध्ये 1 गुण प्राप्त होतोय. 6-8 असा कमबॅक पाहायला मिळतोय. हर्षला जीवनदान मिळालंय. हर्ष घरत जो जबरदस्त पॉइंट मशीन म्हणून ओळखला जातो, तो मात्र आज 5 रेडवरती कुठलाही पॉइंट मिळवत नाही आहे. सर
हर्ष घरतच्यावर पूर्ण दारोमदार उरण तालुक्याची. तर बघूया प्रलयकारी वेग धारण करेल का. उभा टाकलाय पारस आणि गुटकुल्या TBM Karavi.
धुक्यातून वाट शोधले, 4 गुण. टाळ्या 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 होत जाऊ द्या मित्रांनो, कमालीचा संघर्ष मैदानात.
आतापर्यंतची सर्वात मोठी रेड केले ती हर्ष घरत नवकिरण भेंडखळ. बघा 5 रेडवरती कुठलाही पॉइंट नव्हता, एक वेळा तो बाद झाला, परंतु सर्व त्याचे चाहते जे टीव्हीवरती बघत आहेत किंवा युट्यूबला बघत आहेत त्यांच्या अपेक्षा होत्या हर्ष पॉइंट मिळवेल, परंतु एकाच रेडमध्ये सर्वात जास्त पॉइंट मिळवण्याचा रेकॉर्ड आतापर्यंत हर्षच्या नावावरती.
आता मात्र उरण एक्सप्रेस रुलावर एक्सलेटर वर पाय दिलाय, थांबणं कठीण जाईल. आता मात्र टीबीएम कारावी बुचकुल्यात. मी म्हटलं की हर्ष घरतवर पूर्ण उरण तालुक्याची जबाबदारी, मात्र कानावर आवाज गेला आणि घणाघाती चढाईला सुरुवात झाली सर.
जबरदस्त 11-8 जिथे आपण बघतोय पहिल्या क्षणाला काराबी संघ आघाडीवरती होता, त्यानंतर मात्र हर्षची 4 गुणांची कमाई, त्यानंतर पॉइंट असे एकूण 5 गुण आतापर्यंत त्याच्या नावावरती. पुन्हा एकदा हर्ष घरत रेडवरती अफलातून जबरदस्त सूर्यकांत ठाकूर यांच्या गावचा हर्ष घरत आज चमकलेला दिसतोय. 7वी रेड 5 पुन्हा 5 गुण त्याच्या नावावरती आपण बघतोय. पॉइंट मिळालाय 6वा हर्ष घरतला.
तर कुणाला सुटली हाव आणि कोण खाणार मैदानात भाव. सोन्याचे सुद्धा भाव गगनाला भिडाले, मात्र मैदानात वादळी केली कोण निर्माण करणार. होत्याच नव्हतं झालं. जी आघाडी टीबीएम कारावी संघाकडे होती, एका चढाईने इतिहास रचलाय हर्ष घरत. आता मात्र मैदानात सॉफ्टवेअर अपडेट झालाय. हॅक केलं जाईल का सर?
चला क्रीडांगण क्रमांक 1 वरती दुसरा पुकार मरीदेवी धेरंड विरुद्ध शिवशंभो वाटणेश्वर या दोन्ही संघांना सेकंड कॉल कोर्ट नंबर 1 आपण जय तयारीत राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सेकंड कॉल असेल वादल खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान सरी, आपल्याला second call court number 2.
Shivshambho Patneshwar Maridevi Dheran, काय सामना होईल? रसिकांचा पैसा वसूल.
ऑल आउटच्या नामुष्किलीवरती काराबी हा संघ आपण बघतोय, जो पहिल्या क्षणाला सुरुवातीला आघाडी घेतली होती, हर्षचा त्या ठिकाणी वारून रोखला होता. अर्थात सर्व तुमच्या भाषेत आपण बघतोय, परंतु हर्षने अप्रतिम कामगिरी करून सामन्यामध्ये इथे मात्र आघाडी घेतली. 5 गुणांच्या आघाडीवरती नवकिरण भेंडखळ हा संघ.
टीबीएम कारावी सुद्धा कच्च्या गुरुचा चेला नव्हे हो, घणाघाती हल्ला होणार. हा सामना 5-5 रेडवर सुद्धा जाणार असा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. पुन्हा एकदा हर्ष घरत चढाईची धुरा सांभाळतोय, माघार घेतोय असं चित्र, परंतु तिकडे क्रीडांगण नंबर 2 13-8.
सेकंड हाफ नंतर हर्षी ही पहिली रेड रिक्त रेड करतोय तो. 7 गुण आतापर्यंत त्याच्या नावावरती आहेत असा हर्ष आपण बघतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न होता, मात्र यश येत नाही. रिक्त हाताने परततोय पुन्हा एकदा हर्ष रेडवरती. जबरदस्त स्टॅमिना या खेळाडूकडे आहे, तो म्हणजे हर्ष घरत, नवकिरण भेंडखळ संघाचा वेगवान वेगाचा बादशाह, पॉइंट मशीन. इथे मात्र बोनस मारण्याचा प्रयत्न होता, यश आलंय की नाही सांगता येत नाहीये. प्रतीक्षा करतोय आपण या ठिकाणी, परंतु रिक्त हाताने परतलाय हर्ष. वारंवार दुसरी रिक्त रेड हर्षची, त्याला प्रत्युत्तर असेल जर्सी नंबर 8. आघाडीचा रायडर, आघाडीचा चढाईपटू आपण बघतोय. 7 डिफेन्स, बोनस ऑन. भेंडखळच्या प्रांगणामध्ये कोर्टवरती राईट टू लेफ्ट रेड करतोय. टोटलचा प्रयत्न ऍडव्हान्स टॅकल साठी आला आणि त्याच वेळेला इथे एक गुणाची कमाई करून जातोय रायडर. कारावी संघाचा रायडर या ठिकाणी एक गुण प्राप्त करतोय. 13-15, 2 गुणांनी पिछाडीवरती TBM Karavi. एक जबरदस्त मुकाबला, अप्रतिम मॅच. हर्षची वारंवार रेड, सलग रेड. यावेळेला चैन, मात्र हर्ष बाद झाला अगदी एक अर्धा इंचाने. इथे मात्र अगदी भट्टी गेली असती की काय असं वाटत होतं. सुपर रेड आणखी एक हर्षच्या नावावर झाली असती, परंतु जबरदस्त डिफेन्स, सांघिक कामगिरी चांगली झालेली आहे, सपोर्ट चांगला झालेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हर्ष कोर्टच्या बाहेर जातोय. 15-14, अत्यंत जबरदस्त मुकाबला, रोमहर्षक मुकाबला. 14-15.
हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. कारावी 14, भेंडखळ 15. क्रीडांगण नंबर 2 वर वाशी 16, कणे 10. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. छातीवर पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. लढायचंय, झुंजायचंय, जिंकायचंय, पण खोट खोट बोलायचं नाही. मेहनत घ्यावी लागेल मैदानात, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर भिरकवले जातात, पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पडताय. म्हणून खोटं बोलू नका, प्रामाणिक खेळ केला. उद्या जिंकल्यानंतर तुम्हीच बोलाल, मोठ मोठ गार केले गंमत मध्ये, परंतु मेहनत आता मैदानात घ्यावी लागेल. वाकडी खेळी
जर्सी नंबर 8 आपण बघतोय, जबरदस्त चपल रेड, मल्टी पॉइंट रेड येतोय. 1 2, 2 गुणांची कमाई.
मी म्हटलं होतं टीबीएम कारावी कच्च्या गुरुचा चेला नव्हे. आता झालेल्या स्पर्धेत घणाघाती हल्ले चढवले होते, तोच हा टीबीएम कारावी मैदानात आहे.
सर आपण पाहतोय टीबीएम कारावी आघाडीवरती आला आहे. भेंडखळ संघ 1 गुणाने पिछाडीवरती पडतोय. कधी आघाडी भेंडकलकडे तर कधी आघाडी कारावीकडे पाहायला मिळतोय. एक जबरदस्त मॅच, काट्याची टक्कर पाहतोय आपण, जिथे अफलातून मॅच, उरण विरुद्ध पेन असा मॅच आपण इकडे बघतोय. क्रीडांगण क्रमांक 1 वरती टीबीएम कारावी विरुद्ध नवकिरण भेंडखळ. आता मात्र 1 गुणाने आघाडीवरती कारावी संघ आपण बघतोय, जो पिछाडीवरती पडला होता मगाचपासून तो संघ आता मात्र आघाडीवरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी राखून ठेवला होता.
यांना पण दिला.
आता मात्र भेंडखळ संघाचा रायडर्स जर्सी नंबर 7 अगदी गोल चक्री मारून या ठिकाणी अगदी फिरकी घेतोय आणि पॉइंट मारण्याचा प्रयत्न केला होता. बॅक किक होती, मात्र यश येत नाही. पुन्हा एकदा रेडला सुरुवात, अँकल होल्ड, जबरदस्त राईट कॉर्नरचा क्षेत्ररक्षक जर्सी नंबर 13 ने जबरदस्त अँकल होल्ड केलाय आणि आणखीन एक गुण प्राप्त केलाय. आघाडी वाढले 17-15, 2 गुणांनी आघाडीवरती. ऑल आउटची नामोश केली भेंडखळ संघ या मॅच मध्ये पहिल्यांदाच ऑल आउट होतोय.
तर खरोखर ही स्पर्धा भव्य दिव्य आयोजन जय हनुमान क्रीडा मंडळ कातलपाडा प्रसन्न सुर्वेसर फायनल सम्राट. ज्याप्रमाणे आपण रायगड जिल्ह्यात गुलाल उधळताय त्याच पद्धतीनं आज या मैदानावर विजयाचा गुलाल कोण उधळणार? पिंट्या नार्वेकर सर सुद्धा खरोखर ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाने झोकून दिलंय. कमालीचा संघर्ष आहे.
जबरदस्त मुकाबला 21-15. आता मात्र काराबी आघाडीवरती. सेकंड हाफचा खेळ सुरू आहे आणि या सेकंड हाफ मध्ये 6 गुणांनी लीडवरती आलाय काराबी संघ. पुढील पुकार मी देतोय मरीदेवी धीरण आणि शिवशंभो पाटणेश्वर. आपण एक क्रीडांगण क्रमांक 1 साठी रेडी राहा आणि क्रीडांगण क्रमांक 2 वरती वादल खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान झरी आपण तयारीत राहायचं आहे. 2 मिनिटं फक्त सामना संपण्यासाठी नंतर तुम्हाला असतील. तुम्ही जरी दुसऱ्या फेरीत असलात तरी सुद्धा हे स्पर्धेचे आयोजक आम्हाला इथे सांगितलेलं आहे की लगेच 2 मिनिटानंतर बात करा.
सर आज या स्पर्धेची वैयक्तिक बक्षीस सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक, काय आनंद होईल घरच्यांना सुद्धा, खरोखर दिवाळी साजरी होईल हो. पुरस्कृत आहे श्री पिंट्या नार्वेकर बाईक यांच्याकडून देण्यात आलेले आहे. काय दानशीर व्यक्तिमत्व आहे. आम्ही सायकली पाहिल्यात, परंतु आज डायरेक्ट बाईक. कमालीचा संघर्ष आहे. पब्लिक हिरो फ्रीज असणार आहे हो. सन्माननीय पुरस्कृत महेशजी नार्वेकर. हल्ली फ्रीज वगैरे लग्नात आयरच पडतात हो, परंतु आज काय कमालीचे आयोजक हो. तदनंतर उत्कृष्ट चढाई वॉशिंग मशीन प्रसन्न सुर्वे साहेबांकडून घरच्यांचा आनंदाला महापुरी कमाल आहे. तदनंतर उत्कृष्ट पकड पुरस्कृत प्रशांत चिंबुलकर साहेब. खरोखर या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. एक मोठी पर्वणी सर दिलेली आहे.
चला क्रीडांगण.